माणिकबाई, माझे गुरुभगिनी गंगूबाई हानगल, वसंतराव कुलकर्णी, श्री अमर वर्मा आणि आपण संगीत रसिक, मला चार शब्द बोलायला सांगितलं आहे माणिकबाईंच्याबद्दल. एखाद्या रागात छोटीशी तान मारा म्हटलं तर लवकर मारली असती, पण बोलण्याचं काम थोडंसं जड जातं. मी माणिकबाईंचं गाणं त्यांनाही आठवत असेल, लग्नाच्या आधी बेळगाव रेल्वे स्टेशन गणपती उत्सवात झाला होता, तेव्हापासून मी ऐकतो. माणिकबाईंच्या गाण्याबद्दल मी चिकित्सक रीतीने ऐकलेलं आहे. संगीत क्षेत्रात पुष्कळ लोक घराणी बदलतात, गायकी विसरतात, पण माणिकबाईंच्याबद्दल तसं झालेलं नाही. आपली गायकी श्रीमंत करण्याकरता त्यांनी घराणी बदललं असेल, पण गायकीतली नजर तशीच आहे. माणसाने, प्रत्येक कलावंताने आपली कला श्रेष्ठ राहिली, आपली गायकी कशी श्रीमंत होईल ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. घराणी वगैरे हे सांभाळूनच हे कर केलं तर बरं. मी माणिकबाईंना, त्यांच्या कुटुंबियांना, अमर वर्मांना, कारण राग जसं वादी समाधी होत नाही तसं जीवन रागसुद्धा वादी समाधीशिवाय होणार नाही, तसं सगळ्यांना आयुरारोग्य द्यावं. शेवटी एकच इच्छा आहे की त्यांचं शंभरावी जेव्हा होईल तेव्हा मलाही बोलवा, दहा मिनिटापुरता आपणही या, तेव्हा गायला द्या. एवढी सदिच्छा व्यक्त करून मी आपलं
चाळीस बेचाळीस एक्केचाळीस वर्षाची होती आई जेव्हा आजारी पडली मेनिंजायटिसने. इतका दुर्धर रोग, तो कळेच तर काय झालं आहे. त्याच्यासाठी इतक्या टेस्ट घेत गेले की वडील ठामपणे उभे राहिले की ह्याच्यापुढे टेस्ट घ्यायची नाही, लंबर पंक्चर करायला लागायचं आणि त्यातून लिक्विड बाहेर काढायचं. आणि तुम्हाला सांगते, त्या अखंड जवळजवळ सहा आठ महिन्याचा काळ जो इतका वाईट होता काळ आमच्यासाठी, पण अख्ख्या महाराष्ट्राने आईच्या बऱ्या होण्यासाठी कुठे कुठे नवस केले, ते नवस फेडण्यासाठी आई प्रत्येकाच्या बरोबर जाऊन आली. आणि ती कोमात गेली होती, कोमात जवळजवळ तीन साडेतीन महिने होती आणि काही तिला कळत नव्हतं, ट्यूबनी जेवण चाललेलं होतं पोटात, पण तिचा आवाज अजिबात धक्का लाग लागता कामा नये अशी त्या डॉक्टरांची इच्छा होती. डॉक्टर पालेकर, त्यांनी अजिबात ब्रेन सर्जरी करायची नाही असं ठरवलं होतं. आणि माणिकबाई जशा पूर्वी गायच्या तसाच त्यांचा आवाज राहायला पाहिजे म्हणून रात्रंदिवस ते डॉक्टर धडपडत होते, सगळेच धडपडत होते. आणि अशा या दुर्धर आजारातून आई बाहेर पडली. आणि पहिल्यांदा इथे तुळशीबागेत पहिल्यांदा गाणं गाणं गायली, त्यावेळेचा तो दिवस आठवते. सगळ्यांच्या डोळ्यातून गळगळा पाणी येत होतं आणि आई गात होती तेव्हा.
आ पेड़ पराई, पेड़ पराई, पराई, पेड़ पराई, पेड़ पराई, पेड़ पराई, पेड़ पराई, पराई जाने नहीं बालमवा, जाने नहीं बालमवा, पेड़ पराई, पराई, पेड़ पराई। आ आ आ पेड़ पराई। आ आ आ आ आ आ पेड़ पराई। आ आ पेड़ पराई, पराई, पेड़ पराई, पराई, पेड़ पराई, पेड़ पराई, पराई, पेड़ पराई। आ आ।
प्राण पिया तुम प्राण प्राण पिया प्राण पिया तुम हो प्राण पिया प्राण पिया तुम हो प्राण पिया। आ आ आ आ आ प्राण पिया प्राण पिया तुम हो प्राण पिया।
तुम हो
कैसे निठुर भये दास गुणी आस गवाई पीड़ पराई पीड़ पराई।
पीड़ परा
आ पीड़ आ पीड़ आ
पीड़ परा पीड़ परा पीड़
पीड़ पराई। आ आ आ पीड़
पीड़ परा
आ पीड पराई आ पीड पराई आई जाने नहीं हो बालमवा जाने नहीं हो बालमवा पीड पराई पीड पराई पीड पराई।
डॉक्टरांनी सांगितलं होतं की मॅनेंजायटिसमध्ये म्हणजे एक तरी काहीतरी जातं, श्रवणशक्ती जाते, डोळे कमी होतात किंवा आवाज जातो, पण यातलं काहीही नव्हतं. फक्त गुडघ्यावर तिला असं मांडी घालून बसता बसता येत नव्हतं, खाली पाय ठेवून दे, तेवढंच गेलं. बाकी एक एक चीज म्हणजे मला आठवतं आहे, पालेकरांनी पहिल्यांदा तिला सांगितलं, आम्ही तिला म्हटलं होतं की पालेकरांनी मला आम्हाला विचारलं होतं त्यांची आवडती चीज किंवा आवडती काय आहे का एखादी सांगा ना, बऱ्या झाल्या असं वाटल्यानंतर. ते मला वाटतं आत्ता जोकवून सांगितले तेच सांगितलं त्यांनी. मग जोकवून गाऊन दाखवा माणिकताई, बरोबर आईने जोकवून गाऊन दाखवलं. त्या दिवशी जे काय आम्हाला झालं आहे म्हणजे सहा आठ महिन्याच्या प्रयत्नानंतर ती जेव्हा शुद्धीवर आली, चार महिन्यात दहा वेळा शुद्धीवर यायची, परत दहा दिवस कोमात जायची, परत दहा दिवस शुद्धीवर यायची, असं चाललं होतं. त्याच्यानंतर जेव्हा ती जोकवून गायली तेव्हा देवाचे इतके मोठे आभार मानले आम्ही की बस आणि काही नको.
अ, ह्याच्यात थोडं मी आणखीन एक ॲड करीन की अ, मम्मी जस जेव्हा बरी झाली तेव्हा तिला एवढाच एक विश्वास होता की मी जी बरी झाली ती केवळ ईश्वराच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छाने आणि रसिकांच्या आशीर्वादाने. हे तिने शेवटपर्यंत प्रत्येक वेळेला बोलून दाखवलं की रसिकांनी मला जे भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यावर एखाद्या फॅमिली मेंबरसारखं प्रेम केलं आणि आशीर्वाद दिला, त्यातनंच मी आज उभी राहिले आणि तो भाव तिच्या शेवटपर्यंत राहिला. त्यामुळे रसिकांच्या म्हणजे ती रसिकांच्यासाठीच जगली, रसिकांच्यासाठीच गायली आणि ईश्वराची कृपादृष्टी होती.
येऊ कशी घनश्याम श्याम, येऊ कशी घनश्याम श्याम, येऊ कशी घनश्याम. काय करू मी काही सुचेना, काय करू मी काही सुचेना, आता घरचे काम. श्याम येऊ कशी घनश्याम, श्याम येऊ कशी घनश्याम, येऊ कशी घनश्याम. जादू भरी ती तुझी रे मुरली, लावी वेड जीवाला. तूच तारे सांग श्रीधरा, समजावू कशी रे मनाला. आतुरले मन तुझ भेटाया, आतुरले मन तुझ भेटाया, नाही जीवा राम. श्याम येऊ कशी घनश्याम, श्याम येऊ कशी घनश्याम, येऊ कशी घनश्याम. तुझ विण भासे सुने सुने हे गोकुळ सारे मजला, अंतन कोरे पाहू आता दर्शन दे राधेला. दिन राती मी जपते आहे, दिन राती मी जपते आहे, मुखी तुझे रे नाम. श्याम येऊ कशी घनश्याम, श्याम येऊ कशी घनश्याम, श्याम श्याम तना येऊ कशी घनश्याम, श्याम येऊ कशी घनश्याम, श्याम येऊ कशी घनश्याम.
सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठल हा, ब्रह्म सनातन विठ्ठल हा, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण.
श्रीरामाचा गजर होनी गजर होनी, श्रीरामाचा गजर होनी गजर होनी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्तियुगाची ललकारी ग ललकारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची, श्रीरामाची, विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. नभात चंद्र हासला नाचते वसुंधरा, नभात चंद्र हासला नाचते वसुंधरा, नभात चंद्र हासला नाचते वसुंधरा, या सुरम्य चांदण्यात या सुरम्य चांदण्यात भूमी गोल नाहला, नभात चंद्र हासला, नाचते वसुंधरा, नभात चंद्र हासला, नाचते वसुंधरा. धरोनिया राहे विठ्ठलाचे पाय, धरोनिया राहे विठ्ठलाचे पाय, वरील काय संसारिया, तरील काय संसारिया, धरोनिया राहे विठ्ठलाचे पाय, धरोनिया राहे विठ्ठलाचे पाय. सांगतो तरू तुम्ही भजारे विठ्ठला, सांगतो तरू तुम्ही भजारे विठ्ठला, नाही तरी गेला गेला जन्म वाया, नाही तरी गेला गेला जन्म वाया, तुम्ही भजारे विठ्ठला, सांगतो तरू तुम्ही भजारे विठ्ठला, विठ्ठला तुम्ही भजारे विठ्ठला, विठ्ठला तुम्ही भजारे विठ्ठला, विठ्ठला तुम्ही भजारे विठ्ठला, सांगतो तरू तुम्ही भजारे विठ्ठला.
जनी म्हणे पांडुरंगा वृथाळ माझ्यावरी, जनी म्हणे पांडुरंगा वृथाळ माझ्यावरी, नाही आम्ही जरी केली, नाही आम्ही जरी केली तुझ्या पदकाची चोरी, आलाळ जनीवरी. माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, आला आळ जनीवरी केली पदकाची चोरी, आळजनीवरी. माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल.
अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा, मनाचा विसावा, मनाचा विसावा दुःखी जीवनात. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, गोडी तुझ्या भजनात, गोडी तुझ्या भजनात.